Manjusha's रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत शेवग्याच्या शेंगांची भाजी. चला तर recipe ला सुरुवात करूया. तर आता मी हे ते अर्धा पावशेर शेंगा घेतलेल्या आहेत. तर हे आपण मीडियम आकारामध्ये कट करून घेऊया. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व शेंगा कापून घेतल्या आहेत. हळू अशा पद्धतीने आपण ह्याचे साल काढून घेते. जास्त पण साल काढायची नाहीत, कारण की जर का जास्त साल काढली तर हे भाजीमध्ये निबारपणा येतो. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व शेंगांची सालं काढून घेतली आहेत. आता आपण हे एका स्वच्छ पा पाण्यामध्ये धुवून घेऊया. अशा पद्धतीने स्वच्छ धुवून घे घेतलेले आहेत आता मी. चला तर आता पुढची कृती करायला घेऊया. मी इथे एक कढई घेतली आहे, त्यामध्ये अर्धा पळी तेल टाकत आहे. आता गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण आता अर्धा चमचा जिरं घालून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता. गॅस एकदम लो फ्लेमवरती करून घेऊया. आता जिरे एकदम छान फुलले की त्यामध्ये आपण इथे धुवून घेतलेले शेंगा टाकून घेऊयात. तुम्ही बघू शकता जिरं आपलं फुललेलं आहे, त्यामध्ये आता आपण या धुवून घेतलेल्या शेंगा व्यवस्थित परतून घेऊया. अशा पद्धतीने आपण शेंगा व्यवस्थित परतून घेतलेल्या आहेत तेलामध्ये. यामध्ये आपण आता एक अर्धा ग्लास पाणी घालून घेऊया, कारण पाणी घातल्याशिवाय शेंगा शिजणार नाहीत. तर यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि इथे थोडंसं आपण हळद घालूया. तर अशा पद्धतीने आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मिक्स केलेलं आहे. तर आपण आता हे लो लो फ्लेमवरती सत्तर ते ऐंशी टक्के शिजवून घेऊयात. चला तर हे शिजेपर्यंत आपण इकडे वाटण वाटून घेऊयात. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी तवा घेतलेला आहे. तर तव्यावरती मी इथे आता कांदा भाजून घेणार आहे. मी दोन कांदे इथे मोठे असे काप करून घेतलेले आहेत. तर हे आपण तव्यावरती व्यवस्थित परतून घेऊया. तर कांद्यामधलं पा पाणी गेलं की आपण यामध्ये अर्धा चमचा तेल टाकणार आहोत. तर पाणी जाईपर्यंत आपण असं परतून घेऊया व्यवस्थित एक दोन तीन सेकंद. आता असं आपण परतून घेतलंय. चला तर याच्यामध्ये अर्धा पळी तेल टाकून घेऊया आणि तेलामध्ये व्यवस्थित कांदा भाजून घेऊया. कांदा आपण एकदम डार्क रंग येईपर्यंत भा भाजणार आहोत, कारण की त्यामुळे भाजीला एक वेगळीच चव येते. कांदा एकदम लाल होईपर्यंत अशा प्रकारे आपण परतून घेऊया.
अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता आपला का कांद्याला एकदम डार्क रंग आलेला आहे. यामुळे भाजी एकदम सुरेख असा रंग येतो भाजीला आणि चव पण एकदम मस्त अशी लागते. चला तर आपण आता हा कांदा एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता सेम तव्यावरती आपण इथे खोबरं भाजू तव्यावरती आपण आता खोबरं भाजून घेऊयात. मी इथे अर्धा वाटी खोबरं घेतले आहे, त्याचे बारीक असे पातळ काप करून घेतले आहेत. तर इथे आपण गॅस बारीक करून घेऊयात आणि इथे थोडंसं आपण तेल टाकूया खोबऱ्यावरती, म्हणजे खोबरं एकदम छान पद्धतीने परतेल. आता इथे असं मस्त असं खोबरं परतून घेऊया आपण. तुम्ही बघू शकता खोबरं आपलं व्यवस्थित परतलेलं आहे. चला तर आपण खोबरं पण ताटात काढून घेऊया. आता सेम तव्यावरती आपण इथे मी सात ते आठ पाकळ्या लसूण घेतलेला आहे, चार तुकडे आलक अद्रकचे घेतलेले आहेत आणि एक चमचा तीळ घेतला आहे. तीळमुळे व्यवस्थित असं चव येते भाजीला. तर यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता मी तीळ, लसूण आणि अद्रक व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. चला तर हे पण आपण ताटात काढून घेऊया. यामध्ये आपण आता ही कोथिंबीर परतून घेऊया. कोथिंबीरमध्ये तेल टाकण्याची गरज नाही, जे राहिलेले तेल आहे त्यामध्ये ही व्यवस्थित अशी परतून घेऊया. मी कोथिंबीर काड्यासहित घेतली आहे. काड्यांमुळे भाजीला वेगळाच अशी टेस्ट येते, त्यामुळे तुम्ही हवं तशी कोथिंबीर घेऊ शकता. चला तर आपण गॅस बंद करून घेऊया आणि कोथिंबीर एका ताटामध्ये काढून घेऊया. अशा पद्धतीने आपण सगळे साहित्य इथे परतून घेतलेलं आहे. तर आपलं साहित्य गार झालेलं पण आहे. तर चला तर आपण मिक्सरमध्ये काढून घेऊया. सर्वात पहिलं आपण इथे खोबरं आणि इथे अद्रक अद्रक लसूण आणि तिळाचं वाटण वाटून घेऊया, कारण खोबरं जरा टाईम लागतो वाटायला आणि त्याचे जाडसर असे काप राहतात. चला तर आपण खोबऱ्याचं वाटण वाटून घेतलं आहे, खोबरं, लसूण, आलं आणि तर यामध्ये आपण आता हा परतलेला कांदा घालून घेऊया आणि त्यासोबत कोथिंबीर पण टाकून घेऊया आणि याचं आपण आता वाटण वाटून घेऊया. यामध्ये मी थोडंसं पाणी टाकत आहे, त्यामुळे वाटण व्यवस्थित असं बारीक होईल.
तुम्ही बघू शकता इथे वाटण तयार झालेलं आहे. वाटणाला व्यवस्थित असा रंग आलेला आहे. हे वाटण तुम्ही कोणत्याही भाजीला वापरू शकता. हे वाटण तुम्ही दोन तीन दिवस फ्रीजमध्ये पण स्टोअर करू शकता. तर चला तर आपण पुढची कृती करू करायला. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्या शेंगा पण इथे शिजलेल्या आहेत. सत्तर ते ऐंशी टक्के शिजवून घ्यायच्या आहेत. तर सूप पण आपलं तयार झालेलं आहे. हे सूप आपण पुढे भाजीमध्ये यूज करणार आहोत. चला तर आता एका भांड्यामध्ये हे शेंगा आपण काढून घेऊयात. चला तर मी इथे सेम कढई घेतलेली आहे. यामध्ये आपण तेल टाकून घेऊया दोन पळी. आपलं तेल गरम गरम झालेलं आहे. यामध्ये आपण आता अर्धा चमचा मोहरी घालून घेऊया. मोहरी छान तडतडली की यामध्ये आपण आता अर्धा चमचा जिरे घालून घेऊया. जिरे आपण व्यवस्थित फुलून देऊया जिऱ्याला. तुम्ही बघू शकता जिरे पण व्यवस्थित फुललेलं आहे. चला तर आपण इथे तयार झालेलं वाटण घालून घेऊया. अशा पद्धतीने सगळं वाटण मी कढईत घालून घेतलेलं आहे. तर हे असं व्यवस्थित परतून घेऊया. या पद्धतीने तुम्ही बघू शकता वाटण व्यवस्थित परतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं तेल पण सुटलेलं आहे. चला तर यामध्ये आपण आता सुके मसाले घालून घेऊयात. इथे मी अर्धा चमचा हळद घालत आहे, दोन चमचे लाल तिखट घालत आहे, एक चमचा कांदा लसूण मसाला आणि एक चमचा धना मसाला. तर मसाले असं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया वाटण. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले मसाले व्यवस्थित मिक्स झालेले आहेत वाटणामध्ये. आपली भाजी अशी अफलातून होणार आहे. चला तर आपण यामध्ये आता शिजलेल्या शेंगा आणि त्याचं सूप घालून घेऊया. शेंगा आपण वाटणमध्ये व्यवस्थित परतून घेऊया. तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला एकदम असं मस्त कलर आलेला आहे. एक गोष्ट इथे लक्षात घ्या, आपलं म्हणजे शेंगा शिजताना पाणी उकडलेलं होतं, सूप आपलं झालेलं ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. त्यामुळे भाजीला वेगळाच असा कलर पण येतो आणि भाजी एकदम मस्त अशी होते. त्याच्यामध्ये आपण इथे वाटण वाटलेलं थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि भाजी एकदम मिक्स करून घेऊया. तुम्हाला जसा हवंय रस्सा तसा त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाकू शकता. चला तर यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया. यामध्ये तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, आपण शेंगा शिजताना आपण मीठ घातलं होतं तर त्याप्रमाणे तुम्ही मीठ टाकू शकता इथे.
अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता भाजीला एकदम मस्त कलर आलेला आहे. वा मस्त वास पण येत आहे. तर चला तर आपण आपल्या शेंगा शिज शिजलेल्या तर आहेतच, फक्त इथे दोन तीन उकळी काढून घेऊयात. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता आपली गावरान पद्धतीने केलेली भाजी तयार आहे. भाजीला असा मस्त कलर आलेला आहे. भाजी एकदम झणझणीत आणि चमचमीत झालेली आहे, तुम्ही बघू शकता. ज्यांना ही भाजी आवडत नाही ते अगदी मनापासून ही भाजी खाऊ शकतील अशी भाजी आपल्याला झालेली आहे. चला तर आपण यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. भाजी आवडली असेल तर नक्की एकदा घरी ट्राय करून बघा. आणि आपली भाजी recipe जर का आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.